राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ट्रकवर पाठीमागे एक नाव लिहिलेलं होतं, तुम्ही काही बऱ्याच वेळा वाचला असेल की परभणी का राजा नगर की राणी, मिलना हो जरुरी तो पुणे में आजा, असं काहीतरी असं लिहिलेलं. सेम तशा प्रकारची घटना घडली आणि मुलामुलींनी याच्यातून बोध घेण्यासारखं आहे की आईबापांनी बाहेर शिकायला टाकल्यावर तुमच्या मनाने तुम्ही आता जवळजवळ लय म्हणजे बऱ्याच लय मुलींची बॉयफ्रेंड आहेत, सगळं चालू आहे कोच्या बिच्या, पण हे किती धोकादायक आहे आणि आईबापा सांगतात हे चुकीचं सांगत नव्हती, हे पश्चाताप करायची वेळ आल्यावर कळतं. तशा प्रकारची घटना 2 दिवसापूर्वी घडली, ते आपण बघू. गणेश उर्फ बाबू राधेश्याम वर्मा हा प्रॉपर नगरचा आहे, शिकायला हिंजवडी पुणे येथे. 2019ला घटना चालू होती. आता त्याचं वय 37 आहे, 2019ला किती असेल तुम्ही बेरजा करत बसा. शिवनेरी बँक, शिवनेरी चौक, स्टेशन रोड, अहिल्यानगर हे त्याचा राहता पत्ता. तो जो पोरगा आहे बाबू राधेश्याम वर्मा, ते शिकायला होता, तर परभणीची एक मुलगी होती, सरकारी अधिकाऱ्याची पोरगी, शासकीय सेवेत होता तिचा बाप, ती टाकली शिकायला 2019ला. 2019ला 2-4 महिने पोरगी चांगली राहिली. काय तिचा मदन वायू भडकला का तिला असं वाटलं की बाकीची सगळी खोंड्या करतात आपण बी केला पाहिजे, किंवा तिला असं वाटलं आपण लय काकूबाईसारखं राहत अर्थ नाही, आपला पण बॉयफ्रेंड पाहिजे. इंग्लंड अमेरिका ह्या प्रगत देशांचं ऐकून बघून तिला वाटलं आता पुण्यासारख्या एवढ्या झगमगाट शहरामध्ये मी परभणीहून आले म्हणजे किंगच झाले मी. सगळी लाज लज्जा गुंडाळून पोरीनी हा जो बाबू राधेश्याम वर्मा आहे याच्याशी आधी मैत्री केली, नंतर प्रेम केलं, बागेत गेली, हॉटेलिंग केलं आणि 2-3 महिन्यातच म्हणले आपण तेच मला स्वतःहून लिव्ह इनमध्ये राहू. म्हणले ओके. बाप काय बघायला जात नव्हता. 2019मधून एकाच रूममध्ये ज्यांनी राहायला सुरुवात केली, बघा आता रंगारंग कार्यक्रम, रोज रंगारंग कार्यक्रम, फ्रीमध्ये ना, त्याला काय तेव्हा लिव्ह इन आहे, नाव काय लिव्ह इन रिलेशनशिप, ओके चलून द्या. 19 गेलं, 20 गेलं, 21 गेलं, 22 गेलं, 23 गेलं, 24 अर्ध गेलं. मार्चमध्ये 24च्या मार्चपर्यंत थांबा आता 5 वर्ष म्हणलं का थोडा रंगारंग कार्यक्रम का, लय अवघड आहे जगाच. बघा काय चाललंय जगात. 5 वर्ष मरणाचा तिथं कुस्त्या खेळून पार गुडघं फोडून घेतल्यानंतर यांचा शिक्षणाचा पिरियड संपला. पोरी बी 1-2 विषय नापास झाली. बाप म्हणला, आई म्हणली लय लाड करायच्या मापात राहिलेला नाही कार्यक्रम. त्यांना काय लपड्या बिपड्याच माहीत नव्हतं. ही आपली तारारिरी करून टाका, 2चे 4 करा, पुढल्या वर्षी लिकरू घेऊन येईन, मोका घेऊ, डोक्याला ताण नाही. म्हणले बरोबर आहे. आता पोरगी घरी बोलून घेतली मार्चमध्ये.
याचं शिक्षण संपलं, याने आपलं नगरचा चौक गाठला, हे कुठं जाणार दुसरं, आईबापाची तिथंच खायला प्यायला. सगळं विषय संपला, सगळं झालं, एकमेकाला निरोप घेतला. तो परत परिस्थिती चांगली होती. हिला वाटलं मी लय मोठा तीर, मी नाही शिक्षणात पास झाले तरी मी 5 वर्ष रिलेशन म्हणजे टोनगा सांभाळून आले, म्हणजे ही काय मी थोडी मोठी कमाई केली का, लय मोठी <coughs> मेडिसिन ऑफ डॉक्टर झाले भाऊ मी. हां, असं तिला वाटलं. मार्च गेला, एप्रिल गेला, मेमध्ये ऐन उन्हाळ्यात 2-2.5 महिन्याच्या 5 वर्षाची सवय महाराज. पोरगा काय वर्मा थांबायला तयार नाही. बघा मग हिथं प्रॉब्लेम येतो, मुलींनी हे लक्षात घ्या. वर्मा डायरेक्ट शिमेलेवन सरडा कसा रंग बदलतो, हिरव्याचा लाल झाला तो डायरेक्ट. त्या पोरीला फोन केला, म्हणला मी तुला विसरू शकत नाही, तुझ्याशिवाय मला काही करमत नाही, काय नाही, 5 वर्षाची ही आहे. मग ती काय म्हणली, काय लग्न बिग्न करतो काय, पळून जायचं का? ए मला लग्न बिग्न करू नाही, मला लय भारी भारी मिळतात, ते मला बाकीच माहीत नाही, मला व्यवसायासाठी 50 लाख रुपये पाहिजे तुझ्या बापाकडून. म्हणले कुठून देईन माझा बाप 50 लाख रुपये, माझ्या लग्नाला बरं ते पैसे साठवतात, असं करतात, पैसे बिशे काय नाही. ए मला तुला नादात आहे का काय, तू नादात बोलते काय, तुला माहिती आहे का माझ्याकडे काय? म्हणले काय, व्हॉट्सअप चालू कर म्हणला. व्हॉट्सअप चालू केलं, खापाखाप 2-3 क्लिपा सोडल्या यांनी. बघा शूटिंग करून ठेवलं होतं. अक्कल आहे का पोरीला या? आईबापाने शिकाय पाठवलं, टोनगा विश्वास ठेवला आईबापापेक्षा जास्त, टोनगाने घेतलं व्हिडिओ शूटिंग करून, आता बस बोंबलं. ही अक्कल पाहिजे ना, हे कळत नाही, केससुद्धा नाही कळत अक्कल, केस कुठला बी समजा. हा अशी तर आहे या नवीन पिढीची. अमेरिकेचं शिकायचं, मोबाईलचं बघायचं, लाथाळ्यात राहायचं 5-5 वर्ष झालं. तिच्या तर पायाखाली वारस टाकली. अरे म्हणलं हिने तर लय डबल शॉट केलाय बुवा आता. तिने पाटकुनी आईला भिडली, आईला म्हणले असं असं आहे, 5 वर्ष मी शिकण्याऐवजी हे काय हे कुटाने करत होते, बरीच हातरुणं गरम केले, गाद्यासुद्धा लय फाडून फाडू फाडू टाकले आम्ही पार, असं झाले बा. मग काही पण मी नाही तर जीव देते आणि दुनिया देते आणि ते पर्याय सोपा असतो ना सांगाय आईबापाला. आईबापांनी आईने मला नको नको मरू नको बाई, मी त्यांना विषय काढते. बापाला विषय काढला, बापाची तर अक्कल पण झाली. आयला म्हणलं काय नशीब आलं बा, आपल्या पोरीची बदनाम झाली, समाजात एवढी मान आहे, प्रतिष्ठा आहे, पैसे तर गेले बॉम्बाला तिकडं, पण आबरू नको जायला. त्यांनी मला 50 लाख मागतोय ना, 10 लाख रुपये तुला बाप मला कॅश देतो त्या पोराला, पुण्यात येऊन देतो बा, माझ्या मुलीचा नाद सोड. एक बापाने याच्यापेक्षा काय करायला पाहिजे? पोरगी बामठी, 2 टाईम काच काटून गिळायची घरचं आणि तिथं घरीच झोपायची, अशा अवलादी निघाल्यात आता. बाप हातापाया पडीत गेला तिथं त्याच्यापर्यंत, त्याचं पाय धरलं, म्हणला ही घे, नाही ते क्लिपा डिलीट कर. याने लगेच क्लिप, आता क्लिपाचं मोबाईल तुम्ही आम्ही वापर, तुम्हाला माहिती आहे ना, एक क्लिप 100 जागा सुद्धा स्टोअर करता येते. त्यांनी चिपमध्ये स्टोअर केली आणि त्याच्यासमोर समाधानासाठी 10 लाखाची कॅश घेतली आणि ती डिलीट करून टाकली. पुण्यातून हा नगरला आला, परत पैसे घेऊन 10 लाख रुपये दिले बरं का.
ते दिले मार्चच्या शेवटच्या आठवड्यात, मार्च 2024मध्ये ब्लॅकमेलनंतर 50 लाख मागितले आणि 10 लाख दिले. बरं देऊन द्या. त्याला वाटलं विषय संपन आता. तो विषय संपल्यात जमा होता ना आता, 10 लाख दिले म्हणल्यावर. नोव्हेंबरमध्ये दिवाळीच्या आधी यांचं आलं जुळून चालून चांगलं, मग दिला बारून लग्नाचा. पण या टोन गेला इकडं, हे जो वर्मा आहे त्याला माहीतच नाही गणेश वर्माला, गणेश उर्फ बाबू वर्मा. त्याला अचानक कळलं ना कुठून तरी मैत्री कुठून लग्न झालं तिचं. त्याने परत बापाला फोन केला तिच्या डायरेक्ट, मानला क्लिप आहे बघा, अजून एक सॅम्पल देतो, बघा क्लिप आहे, तिच्या नवऱ्याला जाऊन दाखवन, तिच्या नांदण्याचं चांदणं करून टाकेन. मला माझ्या ह्याच्यामध्ये बिझनेसमध्ये 10 लाखांनी काय बागत नाही, माझा लय लॉस आला मला, मला फक्त 5 लाख रुपये पाहिजेत. ही टेन्शनमध्ये बापाला तर परत घाम फुटला, मला एवढं पैसे नाही, माझ्या लग्नास लय कर्ज झाले, माझ्या खात्यावर आता पगार झाला 25,000 रुपये आहेत, 25,000 रुपये सोडले, 2 तासात 1.5 तासातच सोडले त्याच्या अकाउंटला. असं मिळेल म्हणलं त्याला कवा बाबा थांबायचं, कवा थांबायचं, म्हणजे असं तरी तो थांबायला तयार नाही. 25 घेतले त्यांनी, म्हणला 4.5 सोडा, असं सोडा, तसं सोडा. आता ह्यो वर्मा किती नीच वृत्ती बाबाजी की जो त्याला नियतीने एकदा सिग्नल दिला होता की 10 मिळल्यात ना गबस, एक तर मागूच नको, चुकून मिळत ना इज्जतीपोटी गबस ना, पण माणसाची हाव माणसाला संपवते, ध्यानात ठेवा. अजून पाहिजे, अजून पाहिजे, घे अजून. यांनी 4.5 लाखाला परत हट्ट्या सोडला, 4.5 लाख दे, 4.5 नव्हते तर काय दिन त्यो. कसं असतं, एक जवळचा जोडीदार म्हणा कोणीतरी म्हणा, आता सरकारी अधिकारी म्हणल्यावर रविवारी कावा कावा एकमेकाच्या टाईमपासमध्ये बसत्यात बुवा एखादा ओल्ड मॉंक घेऊन, मग असा विषय असतो काहीसा. म्हणला जीवाचा जीवलग मित्र, ते बी सरकारी अधिकारी, असा असा विषय झाला. ते मित्र माणूस हेड बदलला की सल्ला बदलतो. मित्र मला वावटे काय मूर्ख आहे का, 10 लाख रुपये कशाला दिले तू, आपल्या कष्टाचे पैसे कशाला दिले, असं नाही करायचं. यांच्यासाठी एक पर्याय म्हणजे काय, गुन्हे अन्वेषण नाही तर पोलीस स्टेशन, करेक्ट कार्यक्रम. त्याची ओळख बिळख होती. म्हणलं आपलं काय ही ही थांबणार नाही म्हणले, हे तुम्हाला आख खानदान विकून टाकेन, कोट्यवधी रुपये घेईन म्हणले. गेले गेले सगळा प्रकार सांगितला, लेखी तक्रार दिली पोलीस स्टेशनला. त्यांनी नवा मोड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही तक्रार नोंदवली. ते म्हणले कधी बोलावले, म्हणले न्यायला ये पैसे, बोलावलं. ते मला नगरमध्ये घेऊन या. बरं म्हणले चल नगरमध्ये. लावला ना सापळा. एक सिटो मोला होता, ती राजस्थानी, ती कानात बाळी असती बघा, त्याच्या फुलं असतं, त्याच्या पुढं बोलावलं. वर्मा येऊन बसला होता दाढी बिडी चकाचक करून, हातबी चुळून होता मस्तपैकी, सेंट बिंट टाकून. का 4.5 लाख मिळणार आहेत ना, 10 लाख मिळलं होतं म्हणल्यावर. आणि पोलिसांची एक कैची म्हणून एक पद्धत असते, कैची तुम्हाला माहीत नसेल, कैची हा असा प्रकार आहे जे नवीन कॉन्स्टेबल झाले त्यांनी शिकून घ्या. कैचीसाठी ज्या गुन्हेगाराची जी हाईट आहे त्याच्यापेक्षा कॉन्स्टेबल 4 बोटांनी गावाय ना पण उंच असावा, ध्यानात ठेवा. आणि तो दिफाड स्ट्रॉंग असला पाहिजे. हां, पण पोलिसांचं असतंच बाबा.
कैची असा प्रकार आहे की त्या गुन्हेगाराचे हात असे असताना पाठीमागून अशी कवळ घालणे आणि ही जी मिठी आहे ही जर बोटात बोट गुंतून जर अशी मारली आणि दाबली ना, अशी दाबली ना, त्याच्या पोलिसाच्या दंडाने ह्याने तो गडीचं दोन्ही हात लॉक होत्यात, म्हणजे त्याला हालचाल करता येत नाही. आणि कैचीत गडी पॅक केला की एक फुटवर उचलायला लागतो, ह्याचे पाय फक्त जमिनीला टेकले नाही पाहिजेत आरोपी, त्याला म्हणतात कैची. कैची टाकणार एखाद्या पोलीस स्टेशनला सेपरेट गडी असतो, सेपरेट कॉन्स्टेबल असतो, त्यांना माहिती. एक नंबर पुण्याचं काम म्हणजे पोलिसाच्या दृष्टीने आवडतं कैची टाकणे. ईद बरोबर उचललं की ते असं करतं, कोंबड्यावाने हातपाय जातं, त्याला काय हालचं जमिनीचाच आधार लागत त्याला. काही कैचीत गडी उचलला, नेला, रिपीट केला, सगळं कबूल केलं. कबूल केल्यानंतर ते पैसे खर्चून टाकले त्यांनी, ते कसले गेम खेळून आणि देण्यात वाटलं झालं त्याचं फार. हा फोकटचं फोकटच जातं. हा गुन्हा दाखल झाला आणि त्याला आता PC मिळाली पोलीस कोठडी. ह्याच्यातून एवढा तुम्ही बोध घ्या की आती कधी करू नका, आती तिथं 100% माती आहे. रामकृष्ण हरी माऊली.